उयो, चार आंबा आणलोय.
आंबे
ठुल्यात कशा बघा की.
<laughs> नऊ लाखा साडी.
नऊ नऊ लाखाच्या साडी धरा. इथं जरा गार लागते है ना, तसं इथं गारच आहे.
आता ही झालं डोंगरची काळे ना
काळे मायना जांभळं, डोंगरची काळी मायना जांभळं <laughs> या खायला.
जांभळे
आता इथं आता ही मैत्रिणींना दोनशे रुपये डझन आहेत आंबा इथं.
तुम्ही म्हणता
स्वस्त आहेत नाही होय?
हा
गोड आहे
छान आहे. तो का आंबा आम्ही आंबा आणलेत, डोंगरची काळी मैना आणि जांभळं. ते म्हणतात ना काकत कोळसा गावाला वळसा, ही जांभळं विकत आणलेत. आणि इथं आम्ही बसलोय, असं बसलोय आणि असं ही जांभळी झाड आणि याला वर माहिती जांभळे आणि तिकडून विकत आणलेत आणि इथं जांभळे खाली बसले. म्हणजे काय किती छान आयडिया. एखादं हां विकत आणलेल्यापेक्षा मोठी इथं
आणि मोठी मोठी आहेत. हा
गसची गस आहे वर शिवाय.
हा
एक दगड मारला तर वीस जांभळं पडते. आणि चकाटा बिकाटा ठेवला इथं जांभळं काढायचा.
हम्म हम्म
अजून ते म्हणतात ना दुधात साखर.
चेळ आहे चेळ,
हम्म जांभळं काढायची म्हणजे जांभळं काढायची आणि खायची.
गोड आहे.
हम्म, कुठल्या तरी काकूंचं पैसे आले.
आलं का
हम्म, आलेत आलेत तेराशे.
तेराशे.
हा लोक.
बेडगे मिरची पावडर एक किलो आहे, मिक्स डाळीचं सांडगं दो दीड किलो इथं, सांडग्याचं दीड किलोचं सहाशे आलं, बेडगी मिरची पावडरचं सहाशे आलं, बाराशे झालं.
हम्म हां
कुरिअर चार्ज शंभर आला, दीडशे रुपये.
म्हणजे काय आलं का तुला कळतं काय ऐकलंय?
आताच ताईसाहेबांचा फोन आलता ना, अगं पाठवते.
बरं बरं बघा म्हणजे
ताईसाहेब तुमची बेडगी मिरचीचं पेमेंट आहे ना, तुम्हाला म्हणलं होतं करा मी पाटणला आले जाणायला.
ही पाठ झालं.
हो का इथं जा जांभळं खात खात ऑर्डर घेतली आहे.
हम्म.
मी कुठं गेले तरी माझ्या ऑर्डर चालू असते त्या.
हम्म.
चालता बोलता दुकान आहे, ऑनलाईन असतं.
मग
कुठंही गेलं तरी सकाळी चोवीस तास आपलं दुकान चालू असतं.
म्हणजे झोमॅटो.
हम्म
<laughs>
तुम्हाला जर असं दुकान चालू करायचं असेल तर नक्की यूट्यूब चॅनल खोला. जग काय म्हणतं ह्याचा विचार करू नका, तुम्हाला काय वाटतं ह्याचा विचार करा आणि बिझनेस काढा.
हम्म. बरं.
काही विकू शकता. दोनशे रुपये डझन आंबे आहेत अहो हे. मग हे तर असतील दोनशे डझन विकलं तर तुम्ही किती खाल्लं असतं?
हम्म. पुढच्या वर्षी आंब्याचा आपण सीजन करू, अख्ख्या पेट्याची विकू.
नाही आपण कशाला विकायचं, जे त्यांच्या घरी आहेत आंब्याची बाग ती विकते की आपण त्यांना सांगतोय, आपण मसाला विकायचा.
बरं.
हम्म
ते रत्नागिरीच्या ताईचं
हम्म
आडीच असते.
हम्म
आंब्याची आडी म्हणजे काय, घर भरून आंब.
घर भरून आंबा असतात त्या ताईसाहेबांना.
आता मी खातो, ठीक आहे, खाऊन द्या ना काय व्हिडिओ काढत म्हणते.
बर.
त्याला बट्टी पण लागते ना
कशा?
चा चा काढायला.
चरडायला वय.
नाही नाही, ही काय ही सगळी मशीन तीच आहे.
हो, ही चाळण आहे ना खालची
हम्म हम्म
चाळ करायला उपयोगीची म्हणजे नाही का
खडा बिडा सगळं बाहेर काढते.
मसाल्याचा आपला आहे का
हम्म
त्याला एक बेल टाकला का नाही
दुसरी भरा.
दाखव का काका इकडं कसं आहे तर. मस्त आहे, पासष्ट रुपये किलो. हम्म. धर. हम्म. बरं कळलं पाचच किलो इथे.
चारा गडा आहे आपला,
<laughs>
करेक्ट माप.
पाचच किलो भरला.
मोबाईल
आमच्या बाजूला.
आंबा हे घ्या.
हा मस्त.
भरलं भरलं, चाळीस ग्रॅम जास्त झालं. आता ही बरंच जाते ना, दोन तीन महिने जाते ना की.
तुम्ही नाही खाल्लं तर वरीच जाईल.
नाही ना, रोज लागतं अहो.
आणि मग आमच्या.
बाहेर आलं की पिया बिसलरी ॲक्वाचं पाणी,
हम्म. आता कुठे आहे आपण?
ऊस दिसला की ऊस दिसला की रस.
उमरजमध्ये. आता कुठे?
उमरज अजून निम्मा आहे उमरज.
उमरजमध्ये मैत्रिणी. हा,
उमरज निम्मा आहे म्हणजे पाटणपासून पुढं आलो.
आता पाणी पिण्याऐवजी हे प्यायचं. अरे देवा, ह्याला दांडकच नाही. होय वा,
<laughs>
असं गंभीर होऊन मोबाईल बघतात. सकाळ जर मोबाईल बघाय नाही ना मिळाला.
तसं नाही, गाणं लागले सरकार तुम्ही मार्केट केले जाम.
हा,
मी म्हणलं आता कसं जाम झालं, अंधार पडलाय.
आणि आम्ही कशावर बसलोय बघायचं का?
दिवसभर गाडीत बसून बसून दमलो. सकाळी आम्ही साडे साडेसातला घर सोडलं होतं.
पाय पसरून बसलो.
दहा वाजल्यात रात्रीच्या.
झालं
जेवाय थांबलो नाही कुठं काय नाही. त्यांनी एक वडापाव खाल्लेला सकाळपासून आणि भजी खाल्लेली आणि आंबा खाल्ला होता आम्ही दोघांनी, पण ती खराबच निघला गं मैत्रिणींना.
एक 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 भजी
मी वडापाव दोन खाल्लेलं,
मी एक
मी दोन. सोनपापडी खाल्ली होती थोडी, त्याच्यावरच सकाळपासून होतो. आता म्हणलं जेवण करू.
प्रवासात जे जेवायचं नसतं.
आता घरी गेलो असतो जेवाय, पण दीदीने आमचा स्वयंपाकच नाही केला. आता काय उपाशी झोपायचं का? देवदेव खूप छान झाला, लय मस्त प्रवास झाला. कुठं दगदग नाही, कुठं टेन्शन नाही, कुठं काय नाही काय नाही, एकदम भारी. आता हो का जेवण करायचं. सगळं देवदेव झाला मैत्रिणींना, सगळ्या देवांचं केलं. तीन दिवस गेलं. काल दिव काल पण पोळ्याही केल्या, म्हणजे पोळ्या म्हणजे पुरणाचा निवद केला आणि काल इथलं सगळं देव केलं. आणि आज पाटणचं, राजाळ्याचं आणि सातारचा देव केला. त्या दिवशी तुळजापूर केलं. रात्री बी आम्हाला दहा अकरा वाजल्या होत्या घरी यायला. आता काय नाही, आता फक्त हे करायचं, मंगळवारी का शुक्रवारी किंवा मंगळवारी देवदेव करून टाकायचा म्हणजे झालं. आणि ती पण माझ्या घरी माझ्या ना गोडव्याचं आहे बरं का मैत्रिणींना, कारण का मी तुम्ही आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आका मटण खात नाही करत नाही, मग आता आता कशी करेन, तर आता पण गोडव्याचंच आहे, गुलाबजाम पनीर सगळं करायचं, परंतु गोड देव सगळं मानून घेतो. असं काय नाही की तुम्ही मटणच केलं पाहिजे, ज्याला चालतंय त्याला चालतंय, ज्याला नाही चालत त्याला नाही केलं तरी चालतं. आता मला घेतलाय पुलाव राईस, ह्यांना घेतले ताळ तडका आणि बाजरीची भाकरी. रोट्या खाऊ वाटत नाहीत ना त्याच्यावर. आणि आज मी काटापदराची साडी घातली होती, देवाला जायचंय म्हणल्यावर म्हणलं चला, तुळजापुरात लय गर्दी असते म्हणून नव्हती घातली साडी, पकडायची का काम ते देवाचं करायचं म्हणून. तर इकडं कसं आरामशीर होतं सगळं म्हणून घातली. शुभरात्री सगळ्यांना.
उसमें पकाता है क्या?
हाँ सर, इसमें दम लगा इसमें दम लगाते हैं.
पकाने हाँ, उसमें मटका में
ये सर.
बस परत माझ्यासाठी बिर्याणी मागवली, व्हेज बिर्याणी हा मैत्रिणींनो, नाही तर तुम्ही म्हणता नॉनव्हेज. आणि दाजींनी काय मागवली? डाळ तडका. ओके, मला चमचा द्या.
गरिबी बाजरी तुम्ही म्हणत असाल घरी बा भाकरी थापते रोज, हा कुठं गेलं तरी भाकरीच लागते त्या.
हे रोट्या पोटात
हां, साहेबांना वाटलं असन दुसरं काय खाते ती का नाही भाकरी सोडून, घरी रोज भाकरीच थापलेल्या दिसते त्या, भाकरीच लागते त्या आमच्यात, दुसरं काय खात नाही.
त्यात गिरवी नसते ना.
तर मी बी हो का काय खाते बा, जमतच नाही. गिरवीचं पदार्थ आहेत ना, जमतच नाहीत मैत्रिणींना. काय करणार ना, दणकट शरीर आहे ना, ह्या शरीराला भाकरीच सवय लागली ते, ह्या शरीराला दुसरं काय चालत नाही, तेलकट मेलकट. तर हॉटेलमध्ये आलोय म्हणलं किती काय काय घ्यायला पाहिजे. हो का, दाजीने डाळ घेतली आहे, तुरीची डाळ आणि बाजरीची भाकरी, बास एकच आयटम.
एकच आहे.
आणि मला मी ही घेतले बाय पुलाव राईस, बास. का
आणि ते रोज राडा होतोच. तो आवरती पण मी नव्हती. काल पावणे सात वाजेपर्यंत बायका होता अंधार पडेपर्यंत.
हम्म. किती बायांनी मिरच्या नीट केल्या काल?
सहा सात नाही, चार पाच होता.
मैत्रिणींना तीन कट्ट नीट केल्यात मिरच्याचं पोत्यांचं. परवा दिवशी जे मिरच्या दावल्या नाही बाप्पू, सगळ्या मिरच्या संपल्या, योग बी नाही राहिली.
हम्म. असं
काय नीट करते बाया मिरच्या.
असं काय
थांबा, हे पडदा खाली घेऊ आपण, दिसाना
कोणचं आहे?
ते दिसाना. बाप्पू नाही आल्या तिथं काल, पण मीच घरी नव्हती, आम्ही गेलतो देवाला. गोट म्हणते आली का तिकडून?
आली.
आता गोटम येईन, संदीप येईन, ते पोरं यायची होती, पण त्यांना सांगितलं होतं मला जायचं देवाला, म्हणलं दोन दिवसांनी या तुम्ही. हां आता बघा कसं दिसतंय खटाखट मध्ये.
हो, आली ती र- काल आली साडेपाच वाजता.
हां गोट म्हणते
काय नाही चाललंय आता तुझा कार्यक्रम आहे तेव्हा म्हणलं यावं.
आता मंगळवारी कार्यक्रम धरायचा चाललाय.
मंगळवारी आहे हा. किती तारीख किती आहे?
मंगळवारी होय, ध्यानातच नाही.
<laughs> तारीख बी नाही. आज एक आहे, उद्याच्याला दोन तीन चार तारखेला.
हा आज एक आहे ना, चार तारखेला ही येतंय.
हा
आता काय झालंय, उद्याच्याला हाय आमच्या मसाल्याचा बड्डे. उद्या दोन वर्ष पूर्ण होतात मसाल्याला, मसाला बिझनेस चालू केलेला.
हा हा.
गणेशचा बड्डे हाय सहा तारखेला, सहा जूनला, आणि चार तारखेला हाय जागरण.
हम्म. जागरण असं ते समजा कार्यक्रम आहेत.
असं एक
आणि चार तारखेला या आपलं होय, सगळी या.
सगळी या.
कोणाचा फोन नंबर आहेत नाहीत आपलं तुम्ही बघणारी तर या होय.
हा देव देव हाय या सगळीजण, ज्यांचा नंबर नाहीत माझ्याकडे.
काय त्याचं सांगावं म्हणून नियम नाही हाय, तुम्ही आपली माणसं का सांगतोय.
ते जवळच येऊ शकतो.
हा हो, सगळे या, काय नाही
जवळचं कोण असलं तरी या न खाणारांना. आणि कार्यक्रम आहे ना हा ह्याचा आहे, गोडव्याचा आहे.
आपला गो गोडव्याचा आहे समजा, काय नाही जागरण, काय नाही अडचण.
हम्म
हा हा
व्हेजिटेरियन असं उड्या मारत
व्हेजिटेरियन वाल्यांसाठी खास आहे, कारण का मला काही जमत
हो.
वास.
नाही ह्याचं मटणाचं, तुम्हाला पहिल्यापासून सगळ्यांना माहिती, त्याच्यामुळं माझ्या हातावर ताट आलंय, पण मी आपलं गोडव्याचंच करणार आहे.
हम्म. हो माहिती हो. हा, समधी संकटी जेवाय बी बसते ती बघा.
हो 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 हो.
नाही आपलं म्हणजे तुम्ही म्हणता बापू काहीतरी म्हणतात, म्हणजे माझं स्पष्ट बोलणं असतं.
<laughs> <laughs> हा
मी बी जागरणाला जातो कुठे बी, पण आपलं बघा पहिल्याच पंक्तीला दोन घास खायचं आणि जायचं.
हा
हे आपण इरीवारी जातो का नाही पाहुण्याच्या, तुम्ही जाता मी बी जातो, आपले पाहुणे.
हम्म
हम्म?
हो
मग त्या दिवशी करतच की हो माणूस, पण जागरणा दिवशीच खावा म्हणून नियम आहे का त्याला?
नाही
म्हणजे आपलं चुकीचं नाही बरं का काका मामा, तुम्ही राग येऊन देऊ नका कुणी.
नाही.
होय मनीषा?
आणि माझ्या घरी कधी मटण मिळलंच नाही कोणाला.
नाही. आणि असू द्या. आणि या बरं का हो समधी, मला हे गोडव्याचं बरं वाटतं जागरण आपल्या डोक्यात ताण येत नाही काय नाही.
<laughs> तुमचं बी करायचंय, तुम्ही बी गोडव्याच करत असाल
आपल्या बघा कसं असेल तसं आपण मध्ये मध्ये बोलायचं नाही गरिबी त्यांच्या ह्याने कसं का करीनात होय मनीषा?
पोर. हा, पहिलं गोडव्याच केलं तुम्ही.
हा हा पहिलं गोडव्याचं होतं, मग आता काय पोरं करतील त्याच्यावर आपले आपण गप बसायचं गप. हा हा काय म्हणायचं नाही, होईल म्हणायचं फक्त, नका का होय ना काय पण बरोबर.
गप्प बसायचं.
हम्म.
आई आली, मामाची आई आली, सगळे आले ते, पण ते मग आम्हाला रात्री अकरा वाजले यायला, त्याच्यामुळे मावशीच्या घरी थांबले.
हा हा त्याच्यामुळे ती तिकडे बहिणीच्या इकडे राहिली या.
आता जायचंय आम्ही चहा पिऊन,
जायचोय आता, निघालोय तिकडं. हा हा असू द्या, टाका बापूचं कमेंट ही म्हटलं तर बरं का बोलणं तसं काय नाही आहे का नाही मनीषा?
चहा पिणार आहे ना, आता जाणार आहे. हा, तसं काही नाही, तुम्हाला पटलं तर टाका एक कमेंट.
हो आणि या समधी जणी हा पोरी सोरी पहिले येत होता तसं या होय.
हो, सगळी या. <laughs>
हा सगळी सगळी.
हा, सगळी सगळी या.
हा
चहा आणते मी आता.
हा हा
ती काय झालंय, लाईट तीन दिवस झाले ना जाती सक.
आता जेवायचं ते पटेल बघ माणसांना जेवायचं माग वरून काय
हो, जेवायचं बापू म्हणतात. <laughs> ती काय झालं, लाईट आहे ना तीन दिवस झालं आमच्या इथली ना सकाळचंच जातीय. काय झालंय काय माहिती आता, आज तर काय करू. बाहेरने तीन कट्टा अख्खं नीट केलं मग मिरचीचं. किती मिरची आणली होती तुम्हाला सांगते, चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, एकशे वीस किलो मिरची होती, दोन दिवसात नीट केली आहे.
दिले ए पोरे दोन पेन वय वही पेन वही पेन
एकशे वीस किलो मिरची. कसं काय डोकं चाललं नाही माझं आता, काय करू आता बायांना आज काय काम.
फुले चिक्की आहे नंबर
आता दोन तीन आता लाईट बी नाही हो का, सांडग्याची डाळ आणली असते मटकीची, लाईट बी नाही आता ना. आता दोन तीन दिवस राहिलेत, आता हाही राहिलेले पॅकिंग पटापटा उर पॅकिंग ह्याचं नाही काय, दुसरे बाकीचे असतात, ताई असतात, नाणे असतात, मावशी असतात, त्यामुळे ते त्यांना येतं सगळं करतात. आता मला फक्त ॲड्रेस लिहायचा ताण असतो. ती पण आता काय करणार आहे, एवढं दोन तीन दिवस प्रिंटरवरच काढून आणणार आहे, कॉम्प्युटरवर दिदीला काढून आणायला लावणार आहे. झाला तर चहा पितो आणि मावशीकडे जातो. आता दोन तीन दिवस काय काय करायचं ती कळा नाही, बघू आता कसं होईल तसं होईल.
हा
डोकं फाडू.
माझ्याकडे नको देऊ,
हं?
ते मला पाहिजेत ग, वहिनींचा नंबर पाहिजेत मला.
तुम्हाला पाहिजे तर कसं जायचं आता हम्म
त्या जागरण गोंधळासाठी आता हुडका हुडकच करायची नंबरची.
हम्म नाही, वहिनींचं तेवढं नंबर नाही, बाकी आहेत की सगळ्यांचं.
मम्मी किती दिवसांनी करायचं, किती तारखेला जागरण गोंधळ?
हां,
आता तुझ्या बड्डेच्या दोन दिवस आधी करू.
मंगळवारी करू की
कोण
बड्डेच्या आधी दोन दिवस.
बस का मग बड्डे दिवशी
मसाल्याचा बड्डे उद्या आणि तुझा बड्डे जागरण गोंधळ झाल्यावर दोन दिवसांनी, सगळं एका दिवशी.
बड्डे दिवशी दोन तार दोन तारखेला अं, मसाल्याचा बड्डे आणि दोन दिवसांनी जागरण गोंधळ आणि दोन दिवसांनी गणेशचा बड्डे.
रात्री जेवाय होतो गबुरन ह्यांनी केलं तर.
योखी दत्ता खराडे
खाऊन घे.
दत्ता दाजीचा ह्यांचा आहे.
आहे ना?
हां,
बर
का खोकतोय? काय खाल्लंय काल?
रोहिदासचा आहे का?
वय नाही, रोहिदास मामाचा द्या.
हो, नवनाथ खराडे आहे खराडे
हाय.
माकडावानी झालंय लाल लाल.
ना, बोराटे
हाय, आत्याचा हाय.
आहे ना?
चल चलो
नाना साहेब
ही मामा, ही आमच्या
चलो.
नाही परत गोंधळे का त्याला बी विचारा निदान कसं आहे.
मावशीचं ही तांदूळ
पण हं?
होतं की काय नाही होत त्याला.
होत
होतं ग, नको काळजी करू. चावी ठेवू बायांनी. हो का मै मैत्रिणींना ह्यात मध्ये खड भरलेलं असतात मिरच्यात ढेकळं. धर ही चावी उघड.
वजन बघावं म्हणून
हा,
काय करू?
एवढ्या मिरच्या नीट केल्यात बायांनी काल, सगळंच मिरच्या नीट केल्या, काहीच ठेवलं नाही.
मग तुला काल सांगते, काल काय काल अंधार पडला तर बायको मिरच्याच नीट करत होत्या आणि मी कुठून राडा आवरणार होती.
तिकडला आवरायचं पलीकडला. मी घरी नव्हती, कोणी घरी आल्यावर मैत्रिणींनी हो का कसलं झालंय बघा.
पलीकडे मम्मी काय
मग घरी घरी नसल्या मी काय करणार?
हे चटई ते मी आता गोळा केली.
बरं ऐक, नानींला पण था या म्हणा, आल्या का नाही नानींला आणि ताईंला हे मिरच्यावर ठेवायला ऐक सगळ्या.
हं.
आणि मग हे कर, मिरच्यावर ठेव म्हणा, येते लगेच मैत्रिणींना.
ये बाय लवकर जाऊन
आणि सांडगं भरायला लावून नीट करून मी आली माघारी.
आपल्याला लय काम आहे. ये तर ना.
आणि इथला राडा बी लावा आवरायला आणि ते मिरच्या मग भाजावं लागते. दराने भाजाय घ्यायला लाव सौद्या सामान.
बर तिकडे बघ, ते देख बघ, देख बघ, काय आहे देख बघ देठांचं नुसतं देठांचा ढीग आहे तो तेवढा खालचा.
मी इथे माघारी झाडांना ह्याला पाणी घालायचंय. काय खड अयो एवढा ढीग लागलाय बघा बायांनो. एवढ्या देटांचं किती पैसे झाला असतील. असू दे, हे असं बघा, हे असलं ना, हा
एक एक जणाचं मम्मी एक एक दीड दीड किलोचं देठच झालं तर.
असू दे, जाऊ दे, असू दे.
आता वेळ.
बायांना पाणी घेऊन आली. चला कुठे गेल्या? हो का, हो का, कशा जेवाय बसल्या.
जेवते ती म्हणून मी म्हणे मोठं का जेवते तर.
साधा बाई कुठे गेल्या?
हो खूप चटणी लसणाची काढली.
अगं ही पाणी नव्हतं ह्यांना मैत्रिणींना, अगं पाणी आणायला.
ते मन म्हणजे इथं बच्चे लोणचं नाही काय.
आज होत्या कधी आल्यात?
अं, ते भाकरी करायला चालले तिकडं स्वयंपाकाला.
गंगा पूजेला भाकरी करायच्यात काय?
नाही, पोळ्या.
कधी आहे ग? रात्री खंडून आणणार असत्या सांगा. मी घरी नव्हते, आता मला जावं लागेल मग.
हम्म. तू जायची काय भाकर चल.
काय माहिती, सांगितलं असलं तर जावं लागेल की.
आलते का सांगा?
मी घरीच नव्हते, रात्री अकराला आली. दीदीला विचार.
नाही लय तिकडली नाही सांगितलं.
आय आली, बाप्पा नाहीत का? मग नुसती जेवाय.
जेवाय बी नाही, थोडंच करायचे त्यांना.
हां हां
बस.
काय करते, चला.
गौरी.